महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
हात लावा ना तुम्ही, हात लावा ना आता.
आंबेडकर चळवळीतील आपले सर्वांचे लाडके लहान भाऊ, माझे लहान भाऊ मनोजभाई वाहुळ, भीमज्वाला क्रीडा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष, आपल्या सर्वांचे लाडके मनोज भाऊ वाहुळ, भीमज्वालाचे संस्थापक अध्यक्ष यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसानिमित्त कोटी कोटी मंगलमय शुभेच्छा. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो व त्यांच्या हातून गोरगरिबांची, समाजाची सेवा घडो, हीच बौद्धचरणी प्रार्थना करतो.
जय भीम.
आज या ठिकाणी भीमज्वाला मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष व आंबेडकरी चळवळीतले एक अत्यंत प्रखर आणि एक ऊर्जावंत कार्यकर्ते म्हणजे आमचे बंधू मान्य मनोज भाऊ वाहुळ यांचा या ठिकाणी आज वाढदिवस आहे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त जमलेले तमाम सर्व त्यांचे मित्रमंडळ सर्व आज या ठिकाणी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. फुलेशाहू आंबेडकर च्या विचारधारावर चालणारा हा माणूस सतत समाज कार्यामध्ये अग्रेसर असतात आणि पुढे पुढे त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ. या ठिकाणी सन्माननीय आमचे मोठे बंधू राजूभाऊ आमराव, शिंगारे साहेब व सर्वच मित्र परिवार या ठिकाणी आलेला आहे व मी स्वतः सिद्धांत जाधव भाऊंना शुभेच्छा देतो व भाऊ आपल्या हाती समाजकार्य हे हिताचं घडो, हे सुखरूपाचं घडो व तथागत भगवान गौतम बुद्धांनी सांगितलेला शांततेचा मार्ग व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संविधान या हिशोबानेच आपल्या हाती समाजाचे कार्य घडू. भाऊ, तुम्हाला आम्ही या ठिकाणी वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि देशातल्या राज्यातल्या सर्व महापुरुषांना सर्वप्रथम या ठिकाणी अभिवादन करूया. आज वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते आदरणीय मनोजभाई वाहुळ यांचा खऱ्या अर्थानं आज अत्यंत मंगलमय वातावरणामध्ये वाढदिवस साजरा करत असतो. वाढदिवस साजरा करण्याचं म्हणजे प्रत्येक कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी, एकमेकाचे हितगुज आणि एकमेकाने एकत्र येणं, त्याला वाढदिवस आपण समजला जातो. परंतु आपला जसा जन्म झाला तो जन्म अनेक वर्षे आपल्या जीवनामध्ये चांगले दिवस यावे ही प्रत्येक कार्यकर्त्यांची, मित्रांची एक भावना असते आणि म्हणून तो दिवस आपण अत्यंत चांगल्या प्रकारे साजरा करत असतो. मी आजच्या प्रसंगी एवढंच म्हणेल की येणारे जे दिवस आहेत मनोजभाई वाहुळ यांच्यासाठी अत्यंत चांगले दिवस यावे, कारण बाबासाहेबांची चळवळ करत असताना खऱ्या अर्थानं आपल्या हातून चांगलं कार्य घडावं, आपल्या हातून चांगली समाजसेवा व्हावी, आपल्या हातून धार्मिक काम व्हावं आणि प्रत्येक मित्राला, प्रत्येक नात्यागोत्याला, आपल्या समाजाला सहकार्य करण्याची भूमिका वाढदिवसानिमित्त असावी, एवढीच आपण अपेक्षा मनोजभाई वाहुळ यांच्याकडून करूया. आणि खऱ्या अर्थानं येणारे पुढचे दिवस अत्यंत सुखी आणि समृद्धी, निरोगी असावे, निरोगी जावे अशी मी प्रार्थना करत आहे. तथागत भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, एकूणच सर्व महापुरुष आपण यांना खऱ्या अर्थानं आज अभिवादन करून मनोजला पुढचे येणारे दिवस खऱ्या अर्थाने चांगले जावे आणि त्यांच्या हातून या समाजाची, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची एक धुरा त्यांच्या खांद्यावर असून त्यांनी चांगली पुढे घेऊन जावी. त्यांचा मित्र परिवार यांच्यासोबत अत्यंत चांगल्या प्रकारे त्यांच्यासोबत वागणूक राहावी, एवढीच आजच्या प्रसंगी आपण अपेक्षा करूया. आणि माझ्या परिवाराच्या वतीनं शिनगारे परिवार, धर्मोदय बुद्ध विहार आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र या सर्वांच्या वतीनं मी मनोज भाईला हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आपण सर्व मित्र परिवार या ठिकाणी आलात, आपल्या सर्वांच्या वतीनं मी शुभेच्छा व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्वच मित्र आहेत, परंतु त्यामध्ये आमचं सगळं जे काही आहे असे आमचे मित्र आणि भावाप्रमाणे असणारे आमचे आदरणीय राजूभाई अमराव हे उपस्थित आहेत आणि त्यांचा सर्व मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित आहे. मी सर्वांचे नाव घेऊ शकत नाही, परंतु आपली एक खंबीर अशी तोफ आदरणीय राजूभाई अमराव यांच्या सोबत आज मनोजभाईच्या सोबत आहेत, एवढीच मी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.